नमस्कार, आज आपण बनवणार आहोत फणसाच्या कुयरीची भाजी, म्हणजेच कोवळ्या फणसाची भाजी. तर फणस जेव्हा झाडाला नवीन नवीन फणस यायला लागतात तेव्हा हे असे छोटे छोटे कोवळे फणस असतात, त्याची मस्त अशी कोकणात भाजी बनवली जाते. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने कोकणात ज्या पद्धतीने बनवली जाते तशीच आपण आज भाजी बनवणार आहोत, ती पण माझ्या आईसोबत. तर मस्त असा कोवळा फणस बहिणीने गावावरून पाठवलेला आहे आणि आई आता त्या फणसाला मला कापून देणार आहे. तर सर्वप्रथम आपण पहिला हाताला आणि सुरीला, जर तुम्ही मोरावळीवर कापत असाल किंवा कोयत्याने कापत असाल तर त्याला तेल लावून घ्या, म्हणजे चीक हाताला लागणार नाही आणि सुरीलाही सुद्धा लागणार नाही. तर सर्वप्रथम आपण हातांना तेल लावून आईने घेतलेला आहे आणि आई फणसाचे छोटे छोटे खाप करून मला देणार आहे. तर पुढचा भाग आणि मागचा भाग आपण काढून घ्यायचा आहे आणि साला काढून घ्यायचे आहेत. आईने असे छोटे छोटे तुकडे करून दिलेले आहेत. आता मी त्याचे अजून छोटे तुकडे करून पाण्यात घालून घेणार आहे, म्हणजे चीक सगळं जे असतं ते पाण्यात निघून जातं आणि हाताला चीकही लागत नाही. तर आता इथे मी पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि एक पाव चमचा हळद घातलेली आहे आणि मीठ घालून घेणार आहे. आता दहा ते बारा मिनिटं मस्त अशा या फोड्या उकडवून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्याला कुकरला एक तीन ते चार शिट्ट्या सुद्धा काढून घेऊ शकता. तर उकडवून झाल्यानंतर यातलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे मस्त असा शिजून आलेला आहे. आता ह्याला मी हातानेच मॅश करून घेणार आहे आणि मॅश करता करताच त्यामध्ये थोडंसं आपण लाल तिखट एक पाव चमचा लाल तिखट सुद्धा घालून घेणार आहोत, म्हणजे मसाला मस्त असा उतरला जाईल. तर गावाकडे ह्याला पाट्यावर ठेचून सुद्धा घेतात किंवा आपण लसूण ठेचायचा जो खलबत्ता असतो त्याने सुद्धा थोडं हलक्या हाताने हे तुकडे ठेचून घेतात. तर हा व्यवस्थित शिजलाय तर आपल्याला त्याची गरज नाही आहे ठेचून घ्यायची, हातानेच हा मॅश होतोय. तर अशा पद्धतीने लाल तिखट सुद्धा लावून घेतलेलं आहे, म्हणजे भाजीला अजून छान चव येते, म्हणजे ह्या ह्याला पूर्ण असा मसाला मॅरिनेट होऊन जातो. आता एका साईडला मी ते कढईत दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे, मोहरी फोडणीला घातलेली आहे, एक दोन हिरव्या बारीक मिरच्या चिरलेल्या घातलेल्या आहेत, ठेचलेला लसूण, कढीपत्ता, मस्त अशी फोडणी झालेली आहे आणि हिंग, कांदा घालून आपण छान असं व्यवस्थित गुलाबी सोनेरी रंगावर परतवून घ्यायचं आहे कांद्याला. आता आपण शिजताना ह्याला उकडताना हळद घातलेली, त्यानुसारच इथे थोडीशी हळद घालून घेणार आहे. धणा जिरा पावडर, गरम मसाला आणि लाल तिखट सर्व असं छान असं फोडणीवर परतवून घ्यायचं आहे. आता थोडंसं मीठ घालून घेणार आहोत, कारण आपण उकडताना सुद्धा मीठ घातलं होतं, तर त्यानुसारच आपण पुन्हा भाजीत मीठ घालणार आहोत. आणि हे मॅश करून घेतलेलं फणसाचे जे कोयरी आहेत त्या आपण परतवून घेणार आहोत. अगदी दहा मिनिटात ही भाजी तयार होते आणि चवीला सुद्धा उत्कृष्ट, एकदम चविष्ट छान अशी भाजी लागते. अगदी बनायला सोपी आहे. तर येत्या सीझनमध्ये तुम्ही ही भाजी नक्की बनवा. आता इथे मी ताजं खोवलेलं खोबरं घालून घेतलं आहे, कारण आम्हाला कोकणी लोकांना सर्व जेवणात ओलं खोबरं लागतं. तर तुम्हाला जर खोबरं स्किप करायचं असेल तर तुम्ही स्किपही करू शकता. तर इथे पण ओल्या खोबऱ्याने भाजीला सुंदर अशी विशिष्ट चव येते. थोडी ताजी कोथिंबीर घातलेली आणि मस्त अशी भन्नाट भाजी तयार झालेली आहे. तर आपली फणसाच्या कोयरीची भाजी तयार झालेली आहे. तर येत्या सीझनमध्ये तुम्ही सुद्धा अशी सोपी भाजी नक्की बनवून पहा. घरातल्यांसोबत आस्वाद घ्या. ही भाजी तुम्ही गरमागरम चपाती भाकरी सोबत अगदी अशी नुसती भाजी सुद्धा खाऊ शकता. रेसिपी आवडली तर जरूर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनही चॅनलला Subscribe केलं नसेल तर पटकन Subscribe करून घ्या. धन्यवाद.